राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नवनिर्वाचित अहमदनगरचे खासदार Nilesh Lanke यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावरती जो आहे तो आज पारनेर एस टी स्थानक परिसरात जो आहे तो जीवघेणा हल्ला झालेला आहे. आठ ते नऊ जणांनी जो आहे तो राहुल झावरे यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जो आहे ते राहुल झावरे यांची स्विफ्ट गाडी जी आहे तिची सुद्धा जो आहे ती तोडफोड करण्यात आलेली आहे. आज पारनेर एस टी स्थानक परिसरात जे आहे ते राहुल झावरे आपल्या मोटारीतून म्हणजे स्विफ्ट गाडीतून जे आहे ते आले असता येथील काही समर्थक जे विरोधी विरोधी आहेत किंवा Nilesh Lanke यांचे समर्थक यांच्या राहुल झावरे यांच्यावरती जो आहे तो जीवघेणा हल्ला जो आहे किंवा प्राणघातक हल्ला जो आहे तो येथील काही आठ ते नऊ तरुणांनी केला आहे अशी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. तसेच या हल्ल्यामध्ये जे आहे ते राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून नगरमधील सुरभी या खासगी हॉस्पिटलमध्ये जे आहे त्यांना उपचारासाठी जे आहे ते I C U मध्ये दाखल केलेलं आहे. स्वतः खासदार Nilesh Lanke जे आहे ते मुंबईवरनं ही सगळी घटना घडल्यानंतर जे आहे ते पारनेरकडे रवाना झाले आणि त्यांनी सुरभी हॉस्पिटलमध्ये जात जे आहे ते I C U मध्ये जात राहुल झावरे यांची जी आहे ती भेट घेतलेली आहे. खरं तर याबाबत जे आहे ती दोन गटामध्ये मोठा वाद आणि पारनेरमध्ये राडा झाल्यानंतर पारनेर पोलिसांनी जे आहे तो मोठी बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीतच कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखे यांचा पराभव केल्यानंतर जे आहे ते सुजय विखे समर्थकांकडून जे आहे तो Nilesh Lanke यांच्या समर्थकावरती हल्ला केला गेला आहे अशी सुद्धा पारनेरमध्ये चर्चा जी आहे ती सुरू आहे. दरम्यान या संदर्भात जे आहे ते नगरचे जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी या संदर्भात जी आहे ती माहिती दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पारनेर नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटी यांच्या समर्थकांनी जे आहे ते राहुल झावरे यांच्यावरती जो आहे तो प्राणघातक हल्ला केलेला आहे. कुठेतरी सुजय विखे यांचा पराभव झाल्यामुळे जे आहे ते सुजय विखे यांच्या समर्थकांनी अशा प्रकारचा भ्याड हल्ला जो आहे तो राहुल झावरे यांच्यावरती केला आहे असा आरोप जो आहे तो राजेंद्र फाळके यांनी केलेला आहे. दरम्यान या संपूर्ण हल्ल्याबद्दल राजेंद्र फाळके नेमकं काय म्हणाले आहेत आपण पाहूयात.
कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात, जय आणि पराजय. या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे, जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजयसुद्धा पचवता आला पाहिजे. आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही, परंतु त्यांनी त्याच्या राहुल झावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला. त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला, गळा दाबला, त्याच्यावरती चॉपरचे वार झाले. जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं? जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजे. कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते, ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजे. असे भ्याड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येत आहे, हे चुकीचं आहे. असं आहे.
तर आपण बघितलं, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी जरी सुजय विखे समर्थकांवरती आरोप केला असला तरी हा हल्ला नेमकी कोणी आणि का केला, त्याचप्रमाणे हा वाद नेमका काय होता या संदर्भातला अधिक तपास जो आहे तो पारनेर पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान यामध्ये या प्रकरणात जो आहे तो अद्याप कुणावरती गुन्हा दाखल झाला की नाही या बाबतची माहिती जी आहे ती अद्याप समोर आलेली नाही. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पारनेर पोलिसांकडून जो आहे तो मोठा फौजफाटा जो आहे तो या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा आपल्या एक्स अकाउंटवरून ट्विट करत जो आहे त्या राहुल झावरे जे Nilesh Lanke यांचे समर्थक आहेत त्यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा जो आहे तो निषेध केलेला आहे आणि अशा प्रकारची गुंडगिरी आणि दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं सुद्धा जे आहे ते सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पारनेरमध्ये निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे आहे तो सुजय विखे समर्थक आणि Nilesh Lanke समर्थक यांच्यामध्ये हा राडा पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्की पारनेरमध्ये काय राजकीय चित्र दिसतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.